सध्याच्या परिस्थितीमध्ये Shivsena आणि भाजप दोन्ही पक्षांचा प्रयत्न आहे की एक एक नगरसेवक आपल्या गोटामध्ये यावा आणि अखिल भारतीय सेनेच्या नगरसेविका गीता गवळी यांना खरं तर मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावरती चर्चेसाठी बोलावलं असल्याचं सूत्रांकडून कळतंय. मुख्यमंत्र्यांच्या दबावामुळे गीता गवळींची सेनेच्या एकनाथ शिंदे आणि अनिल देसाई यांच्यातली बोलणी फिसकटल्याचंही वृत्त आहे. गीता गवळी शिवसेनेच्या नेत्यांच्या भेटीसाठी सेना भवनात दाखल झाल्या होत्या, मात्र काहीच निर्णय न घेता त्या सेना भवनातनं माघारी परतल्या. रात्री मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून गीता गवळी अंतिम निर्णय घेणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. दरम्यान अरुण गवळी यांच्याकडनं मध्यस्थीचा प्रयत्न सुरू असून पहिल्या वर्षी आरोग्य समितीचं अध्यक्षपद आणि 5 वर्ष स्थायी समितीच्या सदस्यपदाची मागणी गीता गवळी यांनी केल्याचं कळतंय. खरं तर आज गीता गवळी Shivsena भवनात गेलेल्या होत्या, शिवसेनेच्या नेत्यांची त्यांनी भेटही घेतली. तिथून माघारी परतत असताना त्यांनी काय म्हटलंय जाणून घेऊया.
साहेबांशी चर्चा करून जे आहे ते बोलून बघू.
स्वतः उद्धवजी भेटणार आहेत की दुसरे कोणी नेते भेटणार?
नाही, उद्धव साहेबांनीच मला स्वतःहून सांगितलं की भेटूया, चर्चा करूया. 10 वर्ष आम्ही राहिलो त्यांच्याबरोबर, रिलेशन चांगले, तर साहेबांनी बोलवलं तर आम्ही बसू, बोलू आणि मग निर्णय लवकरात लवकर घेऊ.